येवला तालुका पोलिसांनी दमदार कामगिरी करत घरफोडी करणाऱ्या टोळीला ताब्यात घेत दहा तोळे सोने तसेच दोन मोटरसायकल, चोरीसाठी वापरले जाणारे हत्यारं ताब्यात घेतले. या कारवाईत येवला ग्रामीणसह निफाड, वैजापूर पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यांचा शिताफीने तपास करत सात पैकी तीन आरोपींना येवला पोलिसांनी ताब्यात घेतले. यातील सर्व आरोपी हे सराईत असून येवला तालुका, निफाड, वैजापूर पोलीस स्टेशन येथे विविध कलमांखाली गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. या कारवाईत तब्बल दहा तोळे सोने, दोन मोटरसायकल पोलिसांनी ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनात येवला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर, प्रल्हाद पवार, भरत कंधारकर, राजेंद्र बिन्नर, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, गणेश बागुल, योगेश मोरे, गणेश सोनवणे, पंकज शिंदे, संतोष जाधव, सागर बनकर, दीपक जगताप, श्याम थेटे, राजू दुबे, ललिता ढाकणे, सुनीता महाजन, वंदना वाघ, हेमंत गिलबिले यांनी पार पाडली. ग्रामीण भागात एकाच दिवशी चार ते पाच ठिकाणी घरफोड्या करून येवला तालुक्यात दहशत पसरवणाऱ्या टोळीच्या अखेर येवला पोलिसांनी मुसक्या आवळल्या. या कारवाईतील सातपैकी तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर उर्वरित आरोपींचा शोध आता येवला पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय.
नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील सर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण एक टीम फॉर्म केली होती. येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलीस निरीक्षक मंडलिक आणि त्याचे सहकारी यांनी जवळपास तेरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्याच्यामध्ये दहा तोळे सोने आहे, दोन मोटरसायकली आहे. आरोपी चार अटक करण्यात आलेले आहेत. त्यांचा चार दिवस पी सी आर घेण्यात आलेला आहे. आरोपी हे अट्टल घरफोडी करणारे आहेत. त्यांच्याकडे असलेले घरफोडीचे जे साहित्य आहे, कानस, कटवणी, ॲडजस्ट पाना हे सर्व हस्तगत करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतले दहा गुन्हे, निफाड तालु निफाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तीन गुन्हे आणि वैजापूर पोलीस ठाणे संभाजीनगर जिल्हा इकडचा एक गुन्हा, असे चौदा गुन्हे ओपन झालेले आहेत. उर्वरित तीन आरोपी जे आहेत ते अजून अटक करायचे आहेत. ते आरोपी अटक झाल्यानंतर अजून बाकीचा मुद्देमाल याच्यामध्ये हस्तगत होईल. अत्यंत चांगली कामगिरी, धाडसी कामगिरी या टीमने पार पाडलेली आहे. या टीममध्ये Mandlik P I taluka police station, P S I Harshvardhan Bahir, P S I Pawar, Bharat Kandalkar, Havaldar Binnar, Rajendra Patil, Sachin Vairagar, Ganesh Bagul, Yogesh More, Ganesh Sonawane, Pankaj Shinde, Santosh Jadhav, Sagar Bankar, Shyam Tete, Raju Dubey, Lalita Dhakane, Sunita Mahajan, Vandana Wagh आणि हेमंत गिलबिले या सर्वांनी या कामगिरीमध्ये भाग घेतलेला आहे आणि यांच्यामुळे हे चौदा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि अट्टल असे घरफोडीचे गुन्हेगार यांनी अटक केलेले आहे. याबद्दल पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब यांनी या सर्व टीमचं अभिनंदन केलेलं आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे सह माधव खाबिया, सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.